हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांचं अपहरण तीन तरुणांनी भरधाव गाडीतून दिल फेकून हाताला गंभीर दुखापत घटना कशी घडली जाणून घेऊया हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांच्याकडून काय प्रकार घडलंय का नाही हाटील वर जेव्हा आलेले माणसं त्यांनी मला फोटो मागितला मी असा काचत ना फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली याच पॅक केले त्यांनी लगेच गेल ता दोनशे चाळीस स्पीड न गाडी पळवून गेली मला तिथं बुकी घातली थोडेशाला ती म्हणायची की मारायचे देशात याला मारून टाकू म्हणायचे ह्याच्या हात जवळ कुटत नाहीत आणि मरत नाही त्यावर सोडायचं नाही म्हणतो तिथे जामकेट बसत नाही तर तिथं पुलात फिरवून द्यायचं म्हणजे मारून टाकायचं किती वाजता सव्वा सात साडेसातच्या ओळखीचे होते का तुमचे काय नाही ओळखीचे नाहीत ना काय नाही पंधरा दिवसात दुसरी घटना मार धमकीचा फोन यायची आणि इतर मध्ये उचलून नेलं पाच किलोमीटर सिद्धेश्वरचा पूल जे आपला वडगावचा त्याच्यावर नेऊन फिटून दिलेला आहे मला जेवण केलेलं हा जेवण केलेलं होतं काय नाही मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलो कारण सगळ्यांना नाराज करतात ना सगळे फोटो मागतात म्हणून आपलं सहज फोटो त्यात एक जणांना तवामाला सोडून दिला ना किती जातो नेमका प्रकार काय होता काय सगळ्या नाही काय नाही प्रकार नाही ना काही त्याची आमची दुश्मनं नाही फोटो द्या म्हणजे म्हणून सगळ्यांनाच फोटो देतो